ए, एक हंडा ठेवला ना बाजूला ती. जय. नाही नाही, थांबा दादा, कॅन्डा बाहेर द्यावं लागते मला. दोन मिनिटात जाते, झालं आता. मामाकडे घडी नाही रे, का करणार असतो? ती ती ग पुन्हा भेटत नाही. आलं का तुझ्या लक्षात? चालू झाला अभिषेक.
हो हो, नरोडे दोघे आहेत, नरोडे आणि चव्हाण.
महाराज घ्या.
आता सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालयाच्या बहात्तरव्या महाशिवरात्री यात्रेला या क्षणापासून आता सुरुवात झालेली आहे. गवळी समाजाच्या वतीने आत्ताच दुग्धाभिषेक व महाआरती संपन्न झालेली आहे. तसेच आता सकाळी दहा वाजता मान्य जिल्हाधिकारी लातूर यांच्या हस्ते ध्वजारोहण व त्यांच्या हस्ते महाआरती होऊन यात्रेला प्रारंभ होऊन यात्रा आजपासून सुरू म्हणजे सव्वीस तारखेपासून सव्वीस फेब्रुवारी पासून सुरू होऊन सतरा मार्चपर्यंत यात्रा चालणार आहे. सतरा मार्चला शोभेची दारू उडवून यात्रेची सांगता होणार आहे.
या यात्रेमध्ये यावर्षी आम्ही सामाजिक सामाजिक उपक्रम, आरोग्यविषयक उपक्रम आणि विविध स्पर्धांचे आयोजन इथं केलेले आहे. खास करून यावर्षी महिलांचं भजनी मंडळांची स्पर्धा यावर्षी ठेव ठेवण्यात आली आहे. आकर्षक बक्षिसे देऊन कुस्त्यांचे इथं आयो आयोजन सोळा मार्च रोजी ठेवण्यात आलेलं आहे.
वीस महाशिवरात्री यात्रा लातूर सिद्धेश्वर देवस्थान या यांच्या वतीने यावर्षी महाशिवरात्री यात्रा प्रारंभ झालेली आहे. आज रात्री बारा वाजता गवळी समाजाच्या रीतीप्रमाणे आणि आज बहात्तर वर्षापासून ज्या पद्धतीनं आपण यात्रा करतो त्या पद्धतीनं आज देवाची पूजा करून अभिषेक, दूध अभिषेक करून, दही अभिषेक करून यात्रेला प्रारंभ झालेला आहे. आणि उद्या सकाळी दहा वाजता आदरणीय कलेक्टर साहेबांच्या हाताने, कलेक्टर मॅडमच्या हाताने महाशिवरात्रीचा ध्वजारोहण होईल आणि महा यात्रा सुरू होईल. यात्रेमध्ये यावर्षी आपण एकोणीस दिवस यात्रा करणार आहोत. या यात्रेमध्ये नवीन नवीन लेकरांसाठी वेगळे खेळणे, पाळणे, वेगळे काही आयटम आलेले आहेत, ते बघायला आनंद जनतेने घ्यावा. आणि त्याचप्रमाणे पशुप्रदर्शन, श्वान प्रदर्शन, अश्व प्रदर्शन, त्याचप्रमाणे कृषी प्रदर्शन, शेतकऱ्यांनी या भागामधल्या शेतकऱ्यांना वेगळं नॉलेज मिळावं, ज्ञान मिळावं म्हणून ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटने आदरणीय कलेक्टर मॅडमनी मीटिंग घेऊन सर्वांना सांगून ऑर्डर दिल्याप्रमाणे सर्व कामे लोक चालू करू लागलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस आणि नगरपालिकेचा सिंहाचा वाटा आहे. त्याच आम्ही सर्व स्वयंसेवक, ट्रस्टी आणि सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहोत. आणि या वर्षीची यात्रा आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने आपण एकोणीस दिवस शेवटच्या दिवशी आदरणीय विलासराव देशमुख यांच्या स्मरणात चांदीची गदा देऊन आपण कुस्त्याने आणि वड शोभेची दारू सतरा तारखेला शोभेची दारू उडवून संध्याकाळी कुस्तीत म्हणजे सिद्धेश्वर यात्रेचा समारोप होईल. तरी जनतेने या सर्व आनंद <coughs> गोष्टीचा आनंद घ्यावा.